हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen तुमचं खूप सारे स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आणि आता सगळेच जण गावी गेले असतील, काही जण आज जात असेल. तर मम्मीनं पण मगाशी व्हिडिओ व्हिडिओ टाकलेली छोटी होती, ती क्लिनिंग वगैरे करत होती, कारण विनूला पण आज सुट्टी, आज काही सुट्टी मिळाली नाही, उद्यापासून त्याला सुट्टी आहे, मग तो आज रात्री बसणार, तो पण गावी जायला. तिचे छोटे छोटे क्लिप्स टाकलेले, हे बघ मी झाडू मारायला लागलोय, हे ते एकटी करत होती. काय करणार म्हणजे माझी तिन्ही पोरं काय मदतीला येत नाहीत असं काय काय म्हणून ते पाठवत होते ग्रुपवरती, फॅमिली ग्रुपवरती. म्हणून ते काय जोकचा भाग होता. असंही म्हटलेलं की आज त्यांनी सुट्टी घेणार होते डेकोरेशनसाठी. मग दुपारी ते गेले करी रोडला, तिथून तन्वीला घेऊन ते क्रॉफर्ड मार्केटला जाऊन तन्वी आणि त्यांनी सगळी शॉपिंग केली की आम्हाला कसं डेकोरेशन करायचं आहे. आणि मेन अशी गोष्ट की मागच्या वर्षी पण आम्हाला खूप वेळ झाला होता डेकोरेशन्स करी, पण त्याच्या आदल्या वर्षी तर आम्हाला दोन वाजले होते. ह्या वर्षी सगळ्या गोष्टी सॉर्टेड केल्या की जास्त म्हटलं त्रास होणार नाही असं करायचं आणि पटपट डेकोरेशन होईल आणि आपल्याला पाहिजे तसं होईल. मग सकाळी त्यांनी टेबल तरी आणून ठेवला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आता ते येताना घेऊन येतात, म्हणजे ते आत्ता येतात थोड्या वेळानं. आणि बाकी अक्षय अक्षयचं पण आज ऑफिस होतं, मग अक्षय आणि बाबा तिकडेच आहेत, ताईंच्याकडे थांबले होते ते काल, तर बाबा अक्षय नंतर येतील. तन्वीला पण ये म्हटलं आठ दिवस राहायला, तिची आता सुट्टी आहे म्हटल्यानंतर बघू काय काय करते. आणि आज safety door पण बसवून घ्यायला लागलोय. कसं होतंय मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी पण गणपती बाप्पांना आम्ही घरी बसवतो आणि कंटिन्युअसली दरवाजा बंदच ठेवावा लागतो. गाव गावाकडे आपल्याला काही प्रॉब्लेम नसतो, पण इथे तो थोडासा इश्यू येतो, त्यामुळे आता टेन्शन नाही safety door असल्यामुळे. ते आता लावायला येणार आहेत थोड्याच वेळात. मग ते लावून झालं की मग सचिन पण थोड्या वेळाने येतील. मग आल्यानंतर मग बघू काय काय डेकोरेशन वगैरे जे आजचं जे आहे ते तुमच्याशी मी शेअर करते. चला, अजून ड पण सुरू नाही आहे, एकतर ड पण, त्यामुळे ना असं काय म्हणतात त्याला, मलाच आता हे आलं की उद्या मागच्या वेळेला पण दोन वाजले, तर ह्या वेळेला आम्ही विचार केला की दिवसभर डेकोरेशन करूया, हे करूया ते करूया, पण ते फायनल नाही झालं.
म्हणजे आज एक दोन वाजेपर्यंत झालं.
रोज मी ठरवलेलं आहे की मला काय दाखवायचं आहे देवाला, कोणता प्रसाद दाखवायचा, कोणतं जेवण करायचं, तर मग त्या सगळ्या गोष्टी मी आज ठरवून ठेवलं की हां हे आज करायचं ते आज करायचं. आणि मग कोवाडचं पण डेकोरेशन शेअर करता आलं तर मी ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन आजच्या, नाहीतर मग उद्याच्या नक्कीच. आम्ही काय ठरवलेलं की लवकरात लवकर हे जाऊन घेऊन येतील सामान, आणि आम्ही रात्री म्हणजे अकरा बारा वाजे, अरे जरा थांब आवाज करू नका, अकरा बारा वाजे म्हणजे सगळं आपण नीट करू. आता वाजलेतच अकरा, अजून अक्षय बाबांचा पत्ता नाही. तन्वी यायला लागले नक्की नाही यायला लागले, तन्वी पण यायला लागले, कारण तन्वी आणि हे दोघं जाऊन सगळं पूर्ण शॉपिंग करून आले.
या होय.
जवळजवळ मला वाटतं किती वेळ लागला तुम्हाला?
एक तासाभरात आला ना हे, तुम्ही दुपारी लेटनं पण गेला आणि तरी आम्हाला काय वाटलेलं की सगळेजण कसं गणपतीचे शॉपिंग जे असतं ती अगोदर करतात सात आठ दिवस. आम्ही म्हटलं आम्हाला निवांत वगैरे जायला मिळेल, तरी पण ह्यांना तिथे खूप सारं ट्रॅफिक, खूप सारा क्राऊड आहे तो भेटलाच होता. त्यातनं पण तन्वीमुळे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी मिळाल्या, चॉईस वगैरे तिची चांगली आहे. ते सगळं सामान हे म्हटलं कॅब करून ते लोक येणार होते, हे आले ट्रेनने, तर कॅब करून सगळं सामान घेऊन येणार होते. मग आम्हाला वाटलं की लवकर येतील, पण जो साचा तयार करायचा असतो तर तो करायला वेळ झाला, त्याच्यामुळे तो दहा वाजता मिळणार होता. मग दहा वाजता ते निघालेत, आत्ता वाजलेले आहेत अकरा वाजून पाच मिनिटं झालेले, अजून ते आलेले नाहीत. आता कुठे आलेत, कुठे पोहोचलेत?
सायन
कुर्ल्याच्या अलीकडे.
म्हणजे अजून पण त्यांना नाही म्हटलं तरी अर्धा तास जायला आरामात. आणि मेन आज काही गणपती वगैरे येत असतील ते पण आवाज येतोय ना, आता वाड्यातला आला काय गणपती, त्याच्यामुळे माहीत नाही आता आम्ही कधी स्टार्ट करणार आहे आणि आमचं कधी कंप्लीट होणार आहे सगळं डेकोरेशन.
आले.
म्हटलं की आता <laughs> एकतर लवकर व्हायला पाहिजे होतं, म्हणजे झोप चांगली झाली की सकाळी कसं फ्रेश फ्रेश पूर्ण हे होतो चेहरा. काय
आणि मेन म्हणजे मी ह्याच्यात पण मदत करतोय. मी जरी नाही मी
हम्म, त्याला आता ते गणपती बाप्पांच्या समोर आम्हाला रांगोळी हे केली तर फॅनने उडतेच, कारण फॅनशिवाय पर्यायच नाही. तर हे जे आहे लास्ट टाइमला पण मी ठेवलं होतं, तर ह्याच्यामध्ये आरवला मी कलर करायला सांगणार आणि हे मी ठेवणार आहे.
मी जरी मी जरी दिसलो नाही मदत करताना तरी पण मी मदत करतोय.
हम्म. तू करतोसच रे मदत, तू आहेसच माझा अच्छा बच्चा. हा आता बघू कधी कधी आवडतंय काय. आणि त्यात बरोबर सणवार पकडून असे पिंपल येतात, इथं दोन आलंय, इथे एक आलंय, इकडे काय नाहीये. बरोबर सणवार असेल, कुठला कार्यक्रम असेल, माझ्यासारखंच खूप जणींना पण होत असेल, सणवार असेल, कुठला कार्यक्रम असेल, कुठला महत्त्वाचा काही लग्न विघ्न असेल, आरामात त्याच वेळी आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येणारच. तसे येणार तर होतेच, कारण मी मागच्या आठवड्यात भरपूर गोड खाल्लेला आहे. आता जरा कंट्रोल करायचा परत. चला ते लोक आल्यानंतर मी ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करते. काय आता आरवला मी काम दिलेलं की उद्या बाप्पांच्या समोर आपल्याला रांगोळीसाठीच, तर त्याने छान कलर मस्त भरला याच्यामध्ये. थोडं थोडंसं मध्ये आहे पण ते आपल्याला क्लीन करता येते, त्याचा काही इश्यू नाही आहे. मस्त भरला एकदम छान, व्हेरी गुड.
आणि तिकडे मध्ये इकडे
इथे मी विचार करतो रेड द्यायचा आरो, किंवा मग
रेडच देऊया.
येलो देऊया काय?
नको, रेड देऊया.
मग
बघ ना.
नको, एक काम कर, हा काय म्हणतात त्याला, गुलाबी कलर आहे ना तो दे.
ठीक आहे. फायनल
खूप वेळ झाला होता. अक्षय, तन्वी आणि बाबा आले. फायनली साडे अकरा पावणे बाराला आम्ही सुरुवात केली.
कोणाचं घ्यायचंय?
दीदीच आहे म्हणजे आम्ही काम करतोय. तर फायनली बारा वाजता आमची सुरुवात झाली, बारा नाही पावणे बारा होत आलेत आणि आम्हाला एका तासात आवरायचंय. बऱ्यापैकी सगळी सुविधा करून आले ते लोक. ही लोक खूप लेट लेट आलेत, आम्ही टायमाच आहे.
इकडे बघावे.
टायमात सांगितलेलं, पण ठीक आहे. आता आम्ही पटपट पटपट करूयात. आम्ही आईस्क्रीम मागवला आहे सरप्राईज.
ट्रॅफिकच खूप, किती ट्रॅफिक लालबागला
आता हे यायला लागलंय ना सगळं, त्याच्यामुळे ट्रॅफिक असेल. आता म्हटलं सगळ्यांना जरा एनर्जी बूस्ट होईल म्हणून आम्ही म्हटलं छान आईस्क्रीम. आणि आईस्क्रीम पण असं मागवलंय ना, स्विगीमध्ये नवीन एक गोष्ट ॲड झाली आता ह्याच्यामध्ये, प्रसादम म्हणून आईस्क्रीम. त्याच्यामध्ये फ्लेवर बनाना, नारळाचा, ड्रायफ्रुट्सचा, फ्रुट्सचा फ्ले फ्लेवर आहे पूर्ण सीझनसाठी. या तो एक फ्लेवर मागवलाय. तुम्ही का आला नाहीत?
I have a question.
नाही, मी बोलले उद्या येते मग सकाळी लवकर.
नक्की उद्या येणार आहेत ना लवकर?
हो.
हां,
I have a question for you.
मी तन्वीला म्हटलंय आठ दिवस राहा, पण मला वाटत नाही ती डच्चू देणार असं वाटते मला
डच्चू
नेहमीप्रमाणे.
I have a question for you.
बोला.
मला याच्यात काय काम भेटू शकतं काय?
For whom? फॉर whom?
हो, भेटू शकते की तुम्हाला. तुम्ही एका जागी असं बसायचं पहिले आणि तुम्हाला जे सांगेल ते काम तुम्ही ऐकायचं.
प्लीज.
तुमच्या काय म्हणतात त्याला, तुम्ही जे काम करू शकता, हां तुम्ही जे काम करू शकता ते तुम्हाला नक्कीच सांगितले जाईल.
वयानुसार.
आपण सगळ्यांनी मिळून हातभार लावायचा आहे डेकोरेशनला आणि छान असं डेकोरेशन करायचं आहे.
अरे माय मम्मी मम्मी म्हणजे माझं कसं म्हणणं आहे की पप्पा वगैरे सगळे कामाला लागतील ना, त्याच्यात थोडासा तडका माझा बी लाव की.
लावूया की.
हम्म, तडका.
बोलतोय बघ गोड कसा एकदम.
ठीक आहे.
ठीक आहे, चला चला चला. आता फ्रेम करून आणल्यामुळे आम्हाला खूप हे सोपं गेलं काम. टेबल इथे मिळतात भाड्याने, तर ते दिवसागणिक भाडं असतं त्याचं, ते हे सचिनने आणले होते सकाळीच. आणि या फ्रेम ज्या आहेत त्या फक्त आता आम्हाला जोडायच्या होत्या. आम्ही माप दिलं होतं कैरी रोडवरून, तिथं अक्षय तन्वी जिथं राहतात तर तिथं जवळच ते करून दिल्या. येताना हे लोक घेऊन आले, त्यामुळे आल्यानंतर आम्हाला ते जोडणं खूप सोपं गेलं. नंतर ह्या गोष्टीमध्ये आमचा खूप वेळ गेला असता. मागच्या वर्षी तरी खूपच वेळ झाला होता आम्हाला हे करेपर्यंत. फ्रेममध्येच लवकर आम्ही सुरू केलं होतं डेकोरेशन, पण फ्रेममध्ये आमचा खूप वेळ गेला होता, त्याच्यामुळे मग हे बरं पडलं. आणि आईस्क्रीम मागवले होते आम्ही, तर सचिन खायचे थांबले होते, राहिले होते, तर ते आता ते खात बसलेले आहेत. आणि फ्रेम झाल्यानंतर जी आम्हाला थीम करायची होती, कारण हे बांधणं गरजेचं होतं. लाय
आमची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. मोदक लाल गव्हाचे, हार हाळ ओळख साऱ्या घराचे, दिन येतील सारे सुखाचे, सेवा जाणूनी गोड मानुनी, घ्यावा आशीर्वाद आम्हा,
हात दिन हाताने हे कर.
द्यावा आशीर्वाद.
द्यावा आशीर्वाद आम्हा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता.
आम्हाला सात सात बरोबर लावायचे.
मला इतकी झोप आलेली, मी मध्ये एक डुलकी काढलीच, कारण हे सगळं जे करत होते तन्वी, बाबा, अक्षय आणि सचिन, मला दिवसभर एवढा त्रास झाला होता कालच्या दिवसात तरी, आणि नुसती धावपळ झाली होती. हे लोकांनी पण खूप धावपळ केली, तन्वी, सचिनने, अक्षय पण ऑफिस झाल्या झाल्या जेवण केला ते इकडे आला. बाबा पण थोडीशी झोप घेतले होते, त्याच्यामुळे ते पण उत्साहाने. आणि बाबांचं पण असं असतं की कोणत्याही घरात कार्यक्रम असू देत, पूजा असू देत किंवा काहीही असेल ना, एवढा त्यांचा सहभाग एवढा म्हणजे भारी असतो.
सगळं काम करायला ते पुढे असतात. गावी यात्रेच्या वेळेला सुद्धा म्हणजे असं बसणार नाहीत की मी म्हातारा माणूस आहे किंवा मला आता हे नको केलं पाहिजे. अगदी भाग म्हणजे हिरिरीने म्हणतो ना आपण, तसं घेतात. तर इथे स्टॅपल गन आणल्यामुळे काम खूप सोपं झालं, कारण मागच्या वेळेला आम्ही नुसते छोटे खिळे ठोकत होतो. ह्या वेळेला ह्या दोघांनी, सचिन आणि अक्षय दोघांनी पण खूप छान डोकं वापरले. त्याच्यामुळे दोन तासामध्ये जे आहे ते सगळं डेकोरेशन आमचं कंप्लीट होत आलं. जवळजवळ हे करताना तरी दीड वाजले होते आणि मला इतकी पेंग येत होती. हे डिझाईन करताना मेन आमचं कसं होतं की आम्ही एक थीम ठरवली होती, तन्वीने काही थीम शोधल्या होत्या, मग त्यातली एक आम्ही फायनल केली. आणि आमचं असं होतं की जशी थीम ठरवले तसंच आपल्याला कपडा, ती फुलं भेटली पाहिजेत. आणि क्रॉफर्ड मार्केटला भेटली. एकदा आम्ही ठरवलं की भांडूपला जाऊन घेऊन पण मिळणार नव्हतं, लालबागला पण मिळणार नव्हतं, पण शेवटी सचिन गेले तन्वीला सोबत घेऊन, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी मिळाल्या. ते एक नशीब, नाहीतर मग सगळं झालं असतं. आणि मेन गावाकडे आम्ही आपण जेव्हा करतो ना असे डेकोरेशन, साड्या वापरतो, ओढण्या वापरतो. आमच्या लहानपणी माझे म्हणजे पप्पांचे बाबा आजोबा जे गावाकड गावाकडे करायचे, तर ते मला आठवतं की काही शॉल रंगीबेरंगी असायच्या त्या वापरायचे, साड्या वगैरे वापरायचे. आणि समोर जी फ्रेम असेल किंवा समोर एक दोरा बांधलेला असायचा, त्याच्यावरती कामुन्या, नारळ, काकडी अशा गोष्टी अडकवलेल्या असायच्या. आणि गावी अजूनही सुद्धा ते असतंच. कोणाकोणाच्या घरी गणपतीच्या वेळी असं असतं, मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. फायनली आमचं जे डेकोरेशन आहे गणपती बाप्पांसाठीचं तर ते कंप्लीट झालं. आणि अडीच वाजले तेव्हा अंथरुणं घालून दिली सगळ्यांना, सगळे झोपी गेले. अजून थोडंसं आहे ते म्हटलं तर सकाळी उठून करूया, कारण कुणाच्यातच तेवढे त्राण राहिले नव्हते. शेवटी मग आम्ही झोपी गेलो. चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटते मी. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.